आज आहे शनिवार आणि आज असंच वाचता वाचता मला एक सुंदर लेख सापडला आणि खरंच खूप छान आहे. आयुष्य कसं आनंदाने जगायचं सत्य परिस्थितीवर आहे, तर नक्की तुम्ही ऐका हा सुंदर लेख. नोकरी करणाऱ्याला वाटतं धंदा बरा, व्यवसाय करणाऱ्याला वाटतं नोकरी बरी, घरी राहणाऱ्याला वाटतं काहीतरी करावं पण घराबाहेर पडावं, एकत्र राहणाऱ्याला वाटतं वेगळा राहतो त्याचंच आईला कौतुक जास्त, वेगळा राहतो त्याला वाटतं एकत्र राहतो त्याला जबाबदारी आणि खर्च नाही, गावात राहणाऱ्याला वाटतं शहरात मजा, शहरातला म्हणतो गावातलं आयुष्य साधं सरळ सोपं छान आहे, देशात राहणाऱ्याला वाटतं त्यांना परदेशी जावं, परदेशात राहणाऱ्यांना वाटतं आपण इथं खूप तडजोड करतो. केस सरळ असणारी बाई म्हणते कुरळे केस किती छान, कुरळे केसवाली बाई म्हणते की किती हा गुंता रोज काढावा लागणार. एक मूल असतं त्यांना वाटतं दोन असती तर बरी, दोन असणाऱ्यांना वाटतं एकवाला मजेत. मुलगी असली की वाटतं मुलगा हवा होता, मुलगा असला की वाटतं मुलीला माया असते. ज्याला मूल नसतं ज्याला मूल नसतं तो म्हणतो काहीही चालेल. नावे ठेवणारे रामातही दोष बघतात, कौतुक करणारे रावणाचीही स्तुती करतात. सर्व मिळून काय नक्की चांगलं काय ते काही केल्या कोणालाही कळत नाही. मी बरोबर आहे पण सुखी नाही, दुसरा मात्र पक्का आहे तरी मजेत नाही. किती गोंधळ रे देवा हा. म्हणून म्हणतात ना, जे आहे ते स्वीकार करा आणि आयुष्य आनंदात जगा. हा जो लेख आहे हा मला सापडला म्हणून तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केला. आवडला का तुम्हाला?